अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
नमस्कार, मी इब्राहिम जमादार, प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय जनजागृती संघटन. सध्या विधानसभेचे वारे वाहत आहेत. ठिकठिकाणी गल्लीबोळात नवनवीन चेहरे स्वतःला नेता म्हणून घेण्यासाठी वर येत आहेत. ज्या पद्धतीने पावसाळ्यात बेडकं बाहेर पडत आहेत त्या पद्धतीने त्या बेडकाप्रमाणे आज गल्लीबोळात पुढारी तयार होत आहे, पुढारी बाहेर येत आहेत. आम्हास मध्यमध्ये आणि दक्षिणमध्ये उमेदवारी द्या. खास करून मुस्लिम समाजातील नेते मंडळी हे एक दुसऱ्याच्या वरचढ करून आपले आपला प्रचार करीत आहेत. मीच मुस्लिम समाजाचा खरा समाजसेवक कसा आणि मुस्लिम समाजाला साठी मी खूप काही केल्याच्या आव्हानात जनतेसमोर जात आहे. मुस्लिम समाजासाठी कुठलाही नेता असू दे, इवन सोलापूर शहरातील किंवा जिल्ह्यातील जे मुस्लिम आमदार झाले त्यांनी देखील मुस्लिम समाजाच्या विकासासाठी काहीही केले नसल्याचे माझ्या निदर्शनास आलेलं आहे. अभ्यासपूर्वक मी सांगतोय की हे जे मी मी आमदार होणार मी आमदार होणार म्हणून आज गल्ली बोळात ओरडत फिरत आहेत. आमदार ते फक्त पदासाठी, नावापुढे आमदार यावा इतक्यासाठीच भांडत आहेत. त्यांना समाजाशी काहीही देणं घेणं नाही. मी कोणाचंही नाव सांगत नाही. यापूर्वी देखील मी एका इंटरव्ह्यू मध्ये सांगितले सांगितलं होतं की जर तुम्हाला मुस्लिम उमेदवार निवडून आणायचे असेल तर सर्व मुस्लिम, सर्व पक्षाचे, सर्व मुस्लिम समाजातील जे पंथ आहेत, अहले हनफी, सुन्नी, तबलिगी या सर्वांच्या धर्मगुरू आणि याला मानणारा सर्व वर्गांचे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ पुढारी हे एकत्र बसून स्वतःच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी कोण काम करणारा आहे त्याचं नाव पुढे करावे आणि त्या एकालाच उभं करावे. असे असे झाल्यास तर आहे ना मुस्लिम उमेदवार निवडून येईल, नाही तर खेकड्याच्या जातीप्रमाणे तू थांबतोय तर मी तुझ्या पाय ओढणार असं होणार आणि मुस्लिम समाज हा खेकड्याच्या जातीसारखा वाटणार. म्हणून एकाच माणसाने उभं राहावा असं मी आव्हान करतो. राहिली दुसरी गोष्ट, आज अनेक वर्षापासून आपण पाहतोय जो कोणी उठतो मुस्लिम मुस्लिम समाजाला सोलापूर शहर मध्ये निवडणुकीसाठी मतदान उमेदवारी द्या ह्याची मागणी करतो. अहो, मध्यमध्ये काय ठेकेदारी आहे मुसलमानांची? मुसलमानांची जनसंख्या जास्त आहे, परंतु तुम्ही जर चांगले काम केलं तर सोलापुरात काय महाराष्ट्रात कुठेही थांबलं तर तुम्ही निवडून येत आहे. फक्त आमच्या जीवावर निवडून येऊ नका, तुम्ही तुमचे काम करा. मुसलमान नाही, मुस्लिमेतर समाज देखील तुमच्या पाठीमागे राहणार, असे काम करा, मग तुम्ही उभे राहा. फक्त निवडणूक आलं तर मी पुढारी, मी नेता, मी आमदार हे चालणार नाही. अनेकांचे भावी आमदार भावी आमदार म्हणून पोस्टर झळकतात झळकत आहेत. अहो, तुम्ही भावी काय, भविष्यात कधीही आमदार होणार नाही आणि तुमची लायकी नगरसेवक होण्याची देखील नाही. म्हणून आपण शांत राहा. समाजाने पुढे येऊन, समाज जर पुढे येऊन एखादं नाव सुचवलं तर त्याला उमेदवारी द्या आणि त्याला निवडून आणा, अशीच मी सर्व पंथीय, सर्व जातीच्या, सर्व मुस्लिम जे नेतृत्व करतात त्या पुढाऱ्यांना मी असे आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्या पद्धतीने सोलापूर शहरामध्ये दोन हजार चौदा पासून एम I am म्हणून एक पक्ष आहे, त्या पक्षाला मुस्लिम समाजाने शहर मध्यमधून आपला खूप मतदान दिलेलं आहे.
हा,
आता सध्या सोलापुरात असं चित्र निर्माण झालेलं आहे की एम I am चे शाब्दी हे सोलापूर शहर मध्यमधून अजून एकदा आपली उमेदवारी त्यांनी तिथं ठेवणार आहे. त्यांच्या विरोधात काही मुस्लिम समाजाचे अनेक पदाधिकारी आणि मुस्लिम समाजाचे भावी नगरसेवक, भावी आमदार म्हणून काम करत आहे आणि मुस्लिम समाजाची जे पण भावना आहे त्यांच्या समोर सध्या सोशल मीडियावर viral होत आहे, तर त्या संदर्भात एम I am साठी आपण काय सांगू शकणार?
एम I am हा पक्ष मुळातच महाराष्ट्राचा नाही. ओवैसी साहेब तेलंगणाचे, त्यांचे कार्यकर्ते इथे एम I एमचं काम करीत आहेत. अगोदर आपण पाहिलं, तौफिक पैलवान आपले एम I am मध्ये गेले आणि त्यानंतर त्यांनी निवडणूक देखील लढवली. अतिशय कमी फरकाने ते हरले. त्यानंतर फारुखभाई शाब्दी यांनी देखील निवडणूक लढवली. त्यावेळी मुस्लिम समाजात एक काँग्रेसबद्दल एक रोष होता. खरं म्हणजे प्रणिती शिंदे आणि सुशील सुशील कुमार शिंदे यांच्याबाबत जे काही घटना गरम झालेलं आहे आपल्याला माहित असेल, त्या हेडक्वार्टर मस्जिद बाबत मुसलमान समाज त्यांच्यावर चिडून होत, म्हणून आहे ना त्यांच्या विरोधात काम केले. शिंदे साहेब पडण्याचा मुख्य कारण म्हणजे देखील हेडक्वार्टर मस्जिदच आहे हे आम्हाला वाटतंय. आता राहिलं एम I एमच्या, फारुख शाब्दी साहेब आपण स्वतः निरीक्षण स्वतःचे निरीक्षण करावे. आप खुद अपनी गिरेबान में झांक कर देखें, सोलापूर शहरात आपण आपल्या कार्यकर्त्या व्यतिरिक्त समाजातील एकदम खचलेल्या, एकदम गरीब असलेल्या झोपडपट्टी तळागाळातील लोकांसाठी आपण काय केलं? जर आपल्याला निवडून यायचे असेल, पूर्वी थोड्याच वेळापूर्वी सांगितलं, फक्त मुसलमानाला गृहीत धरून चालू नका. जर तुम्हाला फारुख शाब्दी असू असू दे, तौफिक पैलवान असू दे, आता उद्या आजकाल एक नाव पुढे येत आहे नजीब शेख, त्यांना सोलापुरात कोणी ओळखत नाही, त्यांचे वडील जरा नाव वगैरे कमवून आहेत सलीमभाई. आता नजीब भाईला कोणी ओळखत नाही तरी त्यांचे नाव पुढे येत आहे. हे येऊन काय करणं, कोणी उभे राहू दे, परंतु त्यांनी तळागाळातील समाजासाठी काय केलं हे अगोदर स्वतःच्या स्वतः आपण निरीक्षक निरीक्षण करावे, मग उमेदवारी मागावी. जे
सूत्रांच्या माध्यमातून अशी माहिती आहे की सोलापूर शहर मध्यमधून देवेंद्र कोठे यांना भाजप उमेदवारी देणार आहे, त्याबद्दल आपण काय सांगू शकतो?
देवेंद्र कोठे जर याला भाजपने उमेदवारी दिली तर भाजपच्या सोलापूर शहर नाही, पूर्ण सोलापूर जिल्ह्यातून भाजप नायनाट होईल, तरी भाजपचं नाव देखील सोलापुरात राहणार नाही हे मी लिहून देतो. कारण देवेंद्र कोठे यांनी मुस्लिम समाजाबाबत जे वक्तव्य केलेले आहे ते एकदम घाणेरड्या पद्धतीचे, एकदम खालच्या पद्धतीचे होतं आणि तो आज देखील तो माफी, समाजाची माफी मागितलेली नाही. म्हणून जर त्याला तिकीट दिली तर भाजपचं नामो निशाण मिटल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, जर ते त्यांना भाजपने उमेदवारी दिली आणि ते निवडून येण्याच्या येण्याची येण्यासाठी प्रयत्न करत असताल तर सर्वप्रथम मी एक सोलापूरकर, एक सोलापूरचा ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ पत्रकार, ज्येष्ठ समाजसेवक म्हणून देवेंद्र कोठे यांना आव्हान करतो, आम्ही स्वतः तुमचा प्रचार करीन आणि तुम्हाला निवडून आणण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करीन. फक्त तुम्ही एकच काम करा, तुम्ही ज्या पद्धतीने वक्तव्य केलं होतं की सोलापूर शहरातील नई जिंदगी भागात, शास्त्रीनगर भागात हजारो बांगलादेशी आहात, फक्त मला पाच बांगलादेशी दाखवा, मी तुमच्यासाठी तुमच्या पाठीमागे अहोरात्र उभं राहणार आहे आणि तुम्हाला तुम्हाला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, हे माझी गॅरंटी आहे. मोदी साहेबांची गॅरंटी वेगळी, त्याच्या भरोसा नाही, परंतु माझी गॅरंटीचा तुम्ही भरोसा ठेवू शकता.
अशी एक माहिती सध्या समोर येत आहे की माजी आमदार नरसय्या आडाम मास्तर देखील शहर मध्यमधून प्रयत्न करत आहे, त्या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय आहे?
अरे मास्टर हे एका हिशोबाने सोलापूरसाठी काही नाही तरी आहे ना, घरकुलची दोन दोन योजना आणले, जवळपास एक दहा हजारची, एक तीस हजारची, चाळीस हजार उद्ध्वस्त कामगारांना छत देण्याचे काम त्यांनी केलेले आहे. उद्ध्वस्त झालेल्या कामगारांना, कारण इथले मिलं बंद पडली, विडी उद्योग संपत आलेला आहे, अशा लोकांना त्यांनी छत देण्याच्या, धीर देण्याचे काम केलेलं आहे. त्यांच्याबाबत जर सर्व हिंदू, मुस्लिम आणि विशेषतः जे आपले तेलुगू भाषिक आहेत, आडम मास्टर बरोबर राहिले तर नक्की आडम मास्टर हे आमदार होतील.